गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रासह देशातल्या अनेक भागात जोरदार पाऊस कोसळतोय. अशातच आता सर्वांसाठी एक दिलासादायक आणि मोठी बातमी आहे. monsoon अखेर केरळमध्ये दाखल झालाय. आठ दिवस आधीच monsoon केरळमध्ये पोहोचलाय. तर हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार monsoon गोव्याच्या वेशीवर दाखल झाला असून पुढच्या दोन दिवसात monsoon महाराष्ट्रात धडकेल अशी माहिती हवामान खात्याने दिलेली आहे. दरम्यान कमी दाबाच्या पट्ट्यामुळे कोकण किनारपट्टीजवळ जोरदार वारे वाहण्याची शक्यता आहे. खबरदारी म्हणून मच्छीमारांनी आपल्या सगळ्या बोटी दाभोळ बंदरात दाखल केल्या आहेत. सध्या दापोलीतलं हवामान स्थिर आहे, मात्र पुढच्या तीन ते चार तासात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
अरबी समुद्रामधील कमी दाबाचे क्षेत्र हे तीव्र होणार आहे असा इशारा I am D कडून देण्यात आला होता आणि त्याच पार्श्वभूमीवरती प्रशासनाने संपूर्ण जिल्ह्यातील जे मच्छीमार आहेत त्यांना खबरदारीच्या सूचना दिल्या होत्या आणि त्यानुसार अम, dapoli असेल किंवा गुहागर असेल या संपूर्ण भागातील मच्छीमारांनी ज्या आपल्या बोटी आहेत त्या किनाऱ्यावरती अ, लावलेल्या आहेत. अ, हे जे क्षेत्र आहे हे क्षेत्र अतितीव्र होणार होतं आणि अ, त्याचा जो पॉईंट आहे किंवा त्याचा जो लँडिंग पॉईंट आहे हा दापोलीमध्ये असल्या असल्याचं सांगण्यात आलं होतं आणि त्यामुळे अ, या ठिकाणी म- मोठ्या प्रमाणात वादळ होऊ शकतं. चाळीस ते पन्नास अ, अ, प्रति तास वेगाने हे वारे वाहणार होते आणि त्या अनुषंगाने प्रशासनाकडून अ, खबरदारीच्या सूचना द्या- देण्यात आल्या होत्या. अ, दृश्यांच्या माध्यमातून आता आपण पाहतोय, मी सध्या आहे दापोलीमधील आंजर्ले खाडीमध्ये आणि आपण या दृश्यांच्या माध्यमातून बघत असाल की अ, मच्छीमारांनी खबरदारी घेतलेली आहे आणि या संपूर्ण ज्या बोटी आहेत त्या बोटी अ, किनाऱ्यावरती अ, त्यांनी लावलेल्या आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर वातावरण ढगाळ आहे आणि कुठल्याही प्रकारचे वा-, वारे इथे वाहताना वा-, पाहायला मिळत नाहीयेत. आता असं असलं तरी मच्छीमारांना ज्या खबरदारीच्या सूचना दिल्या होत्या त्या सूचनेनुसार मच्छीमार, अ, किनाऱ्यावरती आहेत आणि, अ, जी खबरदारी जी आहे ती त्यांच्याकडून घेतली जाते. Swapnil Ghag, A B P Majha, Dapoli, Ratnagiri.